सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेचे भाजपचे उमेदवार अजून निश्चित झाले नाहीत, पण सिंधुदुर्गामध्ये भाजप रुजवण्याचं काम हे मागील दोन हजार सात पासून प्रमोद जठार यांनी केलेलं आहे आणि दोन हजार सात पासून त्यांनी सुरुवात करून दोन हजार नऊ ते दोन हजार चौदामध्ये ते आमदार देखील राहील. अवघ्या चौतीस मतांनी ते निवडून देखील आले आहेत. भाजप तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरीत देखील त्यांनी मोठं काम उभं केलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. अजून देखील या जिल्ह्यामध्ये, या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार का निश्चित झाले नाहीत हाच एक आपला प्रश्न आहे. कारण राजकीय नेत्यांची आता निवडणूक आहे ती काही दिवसांवर येऊन ठेपली आहे, तरी देखील उमेदवार निश्चित होत नाही. याचं नेमकं कारण काय हे आपण जाणून घेणार आहोत प्रमोद जठार यांच्याकडून. जठार साहेब नमस्कार, कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. विरोधक नेहमी आरोप करतायत की अजून देखील ह्या लोकसभा उमेदवारीचा अजून उमेदवार ठरत नाही आहे आणि आपण दोन हजार सात पासून सातत्याने भाजप रुजवण्याचं काम, तळागाळात पोहोचवण्याचं काम केलं आहे. आपण एक भाजपचे मोठे कार्यकर्ते आहात, नेते आहात, काय सांगाल एकंदरीत?
एकूण हिंदुस्थानमधल्या पाचशे अठ्ठेचाळीस जागांपर्यंत भाजप आज पोचलेला आहे आणि एन डी ए म्हणून या सगळ्या जागा भारतीय जनता पक्ष लढवणार आहे सहयोगी पक्षांच्या सोबत. आता एवढ्या मोठ्या पक्षाचा व्याप, अख्ख्या हिंदुस्थानभर पसरलेला पक्ष, आता हे सगळं योग्य रीतीने निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी म्हणून पहिली यादी एकशे पंच्याण्णवची काल परवाच जाहीर झाली आणि मला अभिमान वाटतो सांगायला की ही यादी जाहीर करणारे जे नेते होते ते आपल्या सिंधुदुर्गचे कुणकवणचे भूमिपुत्र, सिंधुदुर्गपुत्र विनोदजी तावडे साहेब होते. त्यांचं खरोखर करावं तेवढं अभिनंदन थोडं. आता पुढची यादी सहा तारखेला, त्याच्या पुढची यादी आठ, अशा ह्या पुढच्या आठ दिवसामध्ये सगळे पाचशे अठ्ठेचाळीसच्या पाचशे अठ्ठेचाळीस खासदार मला वाटते जाहीर होतील. त्यामुळे महाराष्ट्रातलं अजून कुठलंच नाव जाहीर झालेलं नाही, ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यात असेल. त्यामुळे एवढ्या मोठ्या पक्षाचा कारभार असं काही लगेच सुचलं म्हणून नाही. आणि महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, त्यामुळे सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन समन्वयाने ते नाव येणं, कारण आम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत, अब की बार चारसो पार करायचं आहे, बरोबर की नाही? महासत्ता करायची आहे देशाला, विकसित भारत करायचा आहे. त्यामुळे खूप विचार करून आमची मंडळी काम करतायत. मला विश्वास आहे आम्ही जिंकण्याचीच लढाई लढतो आहोत.
तुम्ही म्हणताय जिंकण्याची लढाई लढताय, पण दुसरीकडे असा आरोप होतोय की भाजपकडे तीन मंत्री, एक केंद्रीय मंत्री आहेत, तरी देखील उमेदवारी ठरण्याची नामुष्की येत आहे. काय बल काय सांगाल?
मी मगाशीच सांगितलं की आमच्याकडे उमेदवार भरपूर आहेत. राणेसाहेब स्वतः आहेत, रवी चव्हाण साहेब आहेत, म किरण सामंत आहेत. आमच्याकडे उमेदवारांची खूप यादी आहे. आमच्याकडे उमेदवारांची वानवा नाही आहे. म्हणजे विरोधकांकडे आहे कडे आहे. विनायक राऊत सोडले तर त्यांच्याकडे उमेदवार कुठे आहे? कोण लढायलाच तयार नाही. विनायक राऊतसुद्धा लढायला तयार नव्हते, कारण त्यांना माहिती आहे आता पराभव आपला अटळ आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यासाठी नाही, आम्ही आता या सगळ्या समन्वयाने उमेदवार देण्याच्या मागे आहोत आणि मला विश्वास आहे महायुतीचा उमेदवार ह्या आठ दिवसात जाहीर होईल.
तुम्ही आपण म्हणताय की विनायक राऊत लढायला तयार नाही, उद्या विनायक राऊत आपल्या कामाचा लेखाजोखा सादर करतात एकंदरीत, दुसरीकडे त्यांनी पक्षबांधणी त्यांची मोठी आहे, त्याबद्दल काय सांगता?
विनायक राऊतांचा लेखाजोखा आम्ही बघितला, जनतेने बघितला. पन्नास लाख कोटी रुपयाचा बजेट असलेल्या केंद्र सरकारकडनं विनायक राऊतांनी किती रुपये प्रकल्पांसाठी, उद्योगांसाठी, मुलाबाळांच्या कल्याणासाठी, स्वतःच्या नाहीत टोलची कंत्राटे घेऊन जनतेच्या कल्याणासाठी किती आणले हे त्या लोक लेखाजोख्यात त्यांनी दाखवावं. उलट आम्ही दाखवू त्यांचा उलटा लेखाजोखा की आलेले प्रकल्प कसे बंद पडतील, कसे पळवून लावता येतील, याचा लेखाजोखा त्यांनी दिल्यानंतर आम्ही देणार आहोत. सी वर्ल्ड तीन लाख कोटी रुपये हो, सतराला येणार होते, आज चोवीस आलं. आता प्रकल्प सुरू झाला असता, दोन लाख पोरांना रोजगार मिळाला असता, तीनशे कोटी रुपयाचं महिन्याचं पगाराचं बिल गेलं असतं घराघरामध्ये, चार पाच हजार कोटी रुपये सिंधुदुर्ग रत्नागिरीत गेले असते, म्हणजे विजयदुर्गचं बंदर झालं असतं, यातायात वाढली असती, कोल्हापूरची रेल्वे विजयदुर्गला जोडली गेली असती. मला सांगा ना, ह्या सगळ्या विकासाच्या मारेकरी कोण आहे? अरे हा विनायक नाही आहे, ये तो खलनायक आहे, कोकणाच्या विकासाचा खलनायक आहे. त्यामुळे कसला लेखाजोखा देतात? माझं म्हणणं तर मोठं मन करून त्यांनी स्वतःहून थांबलं पाहिजे की नाही जमलं बाबा मला. त्यांनी स्वतःहून सांगितलं पाहिजे की नाही जमलं. भारत तीन ट्रिलियन इकॉनॉमीकडे चाललेला आहे आणि सगळ्यात कमी उत्पन्न असलेलं सिंधुदुर्ग रत्नागिरी काय प्रकल्प आणले? बरं आणले नाहीत ते नाही, किमान गप्प तरी बसा. म्हणजे ज्या रिफायनरी आणून जामनगरचं साम्राज्य उभं राहिलं अदानींचं, कालच्या अदानींकडे अंबानींकडे, रिलायन्सच्या अंबानीने जामनगरला साम्राज्य उभं केलं, त्याचं ते साम्राज्य बघायला आमचे उद्धव ठाकरे, सौ ठाकरेताई आणि आदित्य ठाकरे गेले त्याच्या मुलाच्या लग्नाला. अरे पण असं नाही वाटत की त्यांचं साम्राज्य जामनगरला उभं राहिलं तसं सरकारी साम्राज्य सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकांच्यासाठी निर्माण झालेलं रिफायनरी असं कोकणात उभं राहावं असं का नाही वाटत त्या लोकांना? कोणी बंद पाडलं? अहो ह्याचा आधी लेखाजोखा द्या. सी वर्ल्ड प्रकल्प का झाला नाही याचा लेखाजोखा द्या. मुंबई गोवा हायवे का पूर्ण होत नाही? किती प्रश्न तुम्ही मिटवलेत केंद्र सरकारकडे जाऊन, गडकरी साहेबांकडे बसून, ह्याचा लोक लेखाजोखा द्या. नाहीतर टोल नाके आपल्या मुलाबाळांच्या नावावर घ्यायला कसे तुम्ही आतुर होता आणि कसे फितूर झालात याचा लेखाजोखा आम्ही देतो ना.
त्यामुळे असा निष्क्रिय खासदार, माझी तर त्यांना विनंती आहे, थांबा. तुम्ही जेवढे दिवस खासदार राहाल तेवढे दिवस कोकणाचा सत्यानाश होईल, वाटोळ होईल, तुमची इकॉनॉमी खड्ड्यात जाईल. माझी विनंती तुम्हाला आहे की बस झाला आता बाबा.
निश्चितच म्हणताय तुम्ही. दुसरीकडे दोन हजार सात पासून भाजपचे काम तळागाळापर्यंत आपण पोहोचवलं. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये तुम्ही आमदार देखील होतात. मधल्या काळामध्ये कार्यकर्त्यांनी भाजपचे खासदार तुम्ही देखील व्हावेत अशी देखील मागणी केली होती. काय तुमचं नेमकं आहे?
भारतीय जनता पक्ष असा आहे की त्या पक्षामध्ये कुठलाही सामान्य माणूस कुठल्याही मोठ्या पदावर जाऊ शकतो. म्हणजे मी सांगितलं ना, रेल्वेवरती चहा विकणारा मुलगासुद्धा या देशाचा पंतप्रधान होऊ शकला नरेंद्रभाई मोदीमुळे. त्यामुळे सामान्य माणसाला ही हा पक्ष देणार आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते काम करतो, चर्चेत येतो, इच्छुक असू, आग्रही असू, पण आमचा हट्ट नसतो. आम्ही महायुतीमध्ये ज्याला तिकीट मिळेल, कोणाला तिकीट मिळण्या याच्यापेक्षा कोकणाच्या विकासासाठी आता महायुतीसोबत राहणं ही कोकणाची गरज आहे. केंद्रातला एवढा मोठा येणारा निधी आता कोकणात आला पाहिजे, त्याच्यासाठी सक्षम नेतृत्व असलेला, दातृत्व असलेला, वक्तृत्व असलेला, असा तगडा चांगला फॉलोअप करणारा, पाठपुरावा करू शकत असणारा असा खासदार महायुतीच्या माध्यमातून जनतेने निवडून द्यावा अशी आमची मागणी जनता जनार्दनाकडे आहे. आता बस झालंय खेळणं, पिढ्यानपिढ्यांचं नुकसान करणं पुरे झालं आता. त्यामुळे विनायक राऊतांना माझी विनंती आहे, ते आमचे मित्रच आहेत, की किती वर्ष खासदार झालेत याच्यापेक्षा काय आणलेत. अरे जत्रेत गेल्यानंतर सुद्धा आईबाप काहीतरी बाजा नाही तर गा खाजा काहीतरी जत्रेतनं घेऊन येतो. विनायक राऊत साहेब, आपण केंद्रातल्या पन्नास लाख कोटीतना किती बाजाने किती खाजा घेऊन आले तिथल्या जनतेसाठी ते तरी सांगा. कुठला प्रकल्प आणला, किती रोजगार आणले, किती उद्योग आणले, किती लोकांना रोजगार दिले. अरे हा कळीचा मुद्दा झाला पाहिजे.
निश्चितच. एक शेवटचा प्रश्न विचारतो आपल्याला. केंद्रातून निधी उपलब्ध होत नाही असं आपण म्हणताय की, पण गेली पाच वर्ष विनायक राऊत यांनी टॉवर असतील किंवा रस्ते असतील यासाठी, महामार्ग यासाठी प्रयत्न केले असं विनायक राऊत म्हणतात.
अरे कुठले प्रयत्न केले त्याने? मुंबई गोवासाठी पंधरा हजार कोटी रुपये दिले केंद्र सरकारने. जल जीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये पाण्यासाठी गावागावात दीड दीड दोन दोन कोटी रुपये, तालुक्यातनं जवळजवळ दीडशे कोटी रुपये, आता रवी चव्हाण आणि पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून केवढे तरी करोड रुपये दिले. विनायक राऊतांनी काय केलंय? तेच बी एस एन एलचे टॉवर मंजूर झाले, त्याचे फक्त भूमिपूजन केली. अपेक्षित नाही आहे. खासदार आहात तुम्ही, नगरसेवक नाही आहात, ग्रामपंचायत सदस्य नाही आहेत, खासदार आहात, खासदार. दोन हजार मला वाटते गावं असतील या एकड या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा एरियामध्ये, जवळजवळ पंधराशे सरपंच असतील, जवळजवळ पंधराशे सरपंच आहेत. या पंधराशे सरपंचांचे प्रमुख आहात तुम्ही. काय ताकदीचा निधी आला पाहिजे? पन्नास लाख कोटी केंद्राचा बजेट आहे.
दरवर्षी एक लाख कोटी रुपये आले पाहिजेत. आम्ही तीन लाख कोटी रुपये आणले होते रिफायनरी, तीन लाख कोटी रुपये. अरे ही साईज पाहिजे, किंग साईज पाहिजे तुमची. तुमची ग्रामपंचायत सदस्याची पण साईज नाही बिचाऱ्याची, तो तरी चांगलं काम करतो. त्यामुळे आता हे हे थांबवा, हे शिवधनुष्य तुम्हाला पेलणारं नाही. त्यामुळे विनायक राऊत साहेब शांत बसा, बरोबर आहे. आणि कोकणाच्या विकासामध्ये जे काय म्हणजे खलनायकी काम तरी करू करू नका.
धन्यवाद जठार साहेब. कोकणाचा खासदार हा दातृत्व, नेतृत्व, वक्तृत्व असणारा पाहिजे आहे असं एक जठार साहेबांनी सांगितलं आहे. जठार साहेबांनी भाजप मूळ इथे रुजवलेलं आहे आणि कोकणासाठी मोठ्या संख्येने निधी उपलब्ध व्हायचा असेल तर आता जनतेने भाजपचा उमेदवार निवडून दिला पाहिजे असंच एकंदरीत आज प्रमोद जठार यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे भविष्यात जो कोण भावी भाजपचा उमेदवार असेल त्याच्या महायुतीचा महायुतीचा जो उमेदवार असेल त्याला एक मताने आपण निवडून देऊ असं आमचं ठरलं आहे असं देखील त्यांनी आता सांगितलेलं आहे.
महायुतीचा.
कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कणकवली.